सुप्रिया रंगाने थोडी सावळी पण दिसायला अगदी सुंदर. धारदार नाक, पाणीदार डोळे आणि सुंदर काळेभोरे केस. तिने एअर तिकिटिंगचा कोर्स केला होता आणि ती विक्रोळीला WNS कंपनीत जॉब करत होती. ती युरोप कंट्रीच्या एअरलाईन्सच्या तिकीट डिपार्टमेंटमध्ये होती. यामुळे साहजिकच तिला जास्त करून उशिराच्या शिफ्टमध्ये काम करावं लागत होतं. कधीकधी वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये सुद्धा काम करावं लागत होतं. तर आज तिला इव्हिनिंग शिफ्ट होती, यामुळे तिला आज खूपच उशीर झाला होता. आज 4 ते 12ची शिफ्ट होती आणि ती विक्रोळीला प्लॅटफॉर्मवर ट्रेनची वाट बघत होती. आता रात्रीचे 12 वाजून गेले होते. प्लॅटफॉर्मवर महिला प्रवासी तुरळक होत्या. सुप्रिया कल्याणला राहायची, यामुळे तिला अंबरनाथ, बदलापूर किंवा कल्याण ट्रेन मिळाली तरी चालायचे. थोड्याच वेळात प्लॅटफॉर्मवर अंबरनाथला जाणारी ट्रेन येऊन थांबली. सुप्रिया ट्रेनमधल्या लेडीज डब्यात चढली. ती ट्रेन 12:20ची अंबरनाथला स्लो ट्रेन होती. सुप्रियाने चढून विंडो सीट घेतली. ट्रेनमध्ये आणखी 2 बायका सोडल्या तर पूर्ण डब्बा रिकामा होता. सुप्रिया खिडकीतून बाहेर पाहत होती. आता ट्रेन भांडूप स्टेशनवर थांबली होती. भांडूप स्टेशनवर एक बाई चढली आणि सुप्रियाच्या बाजूला येऊन बसली. त्या बाईने पांढऱ्या रंगाची आणि निळी किनार असलेली साडी नेसली होती. केस क्लिप लावून बाकीचे सोडलेले होते. हातात हिरव्या बांगड्या आणि बाजूला सोन्याच्या बांगड्या होत्या. रंगाने गोरीपान आणि दिसायला नाकेडोळी अगदी नीट होती. कपाळावर नाजूकशी अगदी छोटीशी टिकली लावलेली होती. खांद्यावर ऑफिसची लेडीज बॅग होती. तर ती आत आली होती आणि सुप्रियाच्या बाजूला येऊन बसली. आता ती सुप्रियाशी गप्पा मारायला लागली. ती सुप्रियाकडे बघून बोलू लागली, हाय, तू नेहमीच या ट्रेनला असते का? कधी कधी असते, सुप्रिया म्हणाली. माझं नाव मेघना पाटकर, मी भांडूपला जॉब करते, ती बाई म्हणाली. हो का? असं बोलून खिडकीतून बाहेर पाहत सुप्रिया म्हणाली, मला पण शिफ्ट ड्युटी असते ना, म्हणून खूप उशीर होतो घरी जायला. तू कुठे राहते? ती बाई सुप्रियाला पुन्हा म्हणाली. मी कल्याणला. हो का? माझे नातेवाईक पण राहतात कल्याणला. तू कल्याणमध्ये कुठे राहतेस? तिच्या या प्रश्नांमुळे सुप्रिया जराशी गोंधळली, पण तिला वाटलं ती बाई बोलकी असेल म्हणून ती तिच्या प्रश्नांची उत्तरं देत होती.
कोळशेवाडी, सुप्रिया तिला म्हणाली. माझी मावशी राहते लाल चक्कीच्या इथे, मेघना म्हणाली. बरं बरं. आता त्या बाई मेघनाने सुप्रियाला तिच्याजवळ असलेले कार्ड दिले. सुप्रियाने ते कार्ड हातात घेतले आणि ती वाचू लागली. मेघना सुभाष पाटकर, MLA office, Bhandup. कार्डच्या खाली तिच्या ऑफिसचा नंबर होता आणि खाली तिचा मोबाईल नंबर होता. मागे बघ, माझ्या घरचा पत्ता पण आहे. माझ्या नातेवाईकांना घरी जाऊन निरोप दे, ती मेघना म्हणाली. सुप्रियाला जरा आश्चर्य वाटलं. कसला निरोप? त्यावर ती मेघना म्हणाली, सांगते, आधी वाचून तरी घे कार्ड नीट. म्हणून सुप्रिया कार्डच्या मागे पाहू लागली. तिथे डोंबिवलीचा पूर्ण पत्ता होता. म्हणजे ही बाई डोंबिवलीला राहत आहे, सुप्रिया स्वतःशीच म्हणाली. एक एक करत ट्रेन पुढच्या स्टेशनवर थांबत होती. लेडीज प्रवासी चढत होत्या आणि काही उतरत होत्या. रात्रीची वेळ होती, यामुळे गर्दी तर नव्हतीच. आता ट्रेन ठाण्यात थांबली आणि काही जणी ट्रेनमध्ये चढल्या. 4-5 बायका असतील, त्यातील 3 जणी आता सुप्रियाच्या बाजूच्या पलीकडे सीटवर बसल्या होत्या आणि आणखी एक बाई येऊन सुप्रियाच्या अगदी समोर येऊन बसली. आता मेघना समोर बसलेल्या बाईशीसुद्धा गप्पा मारायला लागली. तिलासुद्धा तिने एक कार्ड दिलं आणि घरी जाऊन निरोप द्यायला सांगितला. त्या बाईलासुद्धा समजत नव्हते की नक्की कसला निरोप द्यायला सांगते ती. दोघींच्याही गप्पा रंगल्या होत्या. गाडी प्लॅटफॉर्म सोडून धावत होती. आता ठाण्याची खाडी दिसू लागली. तशी मेघना उठली आणि ट्रेनच्या दरवाजात येऊन उभी राहिली. थोडा वेळ झाला. सगळ्यांना वाटलं की ही बाहेरची थंड हवा खायला दरवाजात उभी आहे. बाहेर खूपच गडद काळाकुट्ट काळोख होता. रात्रीचे 12:30 वाजून गेले होते. ट्रेन रुळावरून वेगात धावत होती. सुप्रियाच्या समोर बसलेल्या बाईचं लक्ष मेघनाकडेच होतं, कारण तिला तिथून मेघना दरवाजात उभी असलेली स्पष्ट दिसत होती. ट्रेन खाडीवरून धावत होती. 2 मिनिटे झाली असतील आणि काय झालं काय माहीत, अचानक त्या मेघना पाटकरने गाडीतून खाली खाडीत उडी मारली. ते पाहून त्या 3-4 जणी चांगल्याच घाबरल्या. भीतीने मोठ्याने ओरडायला लागल्या. काही जणींनी गाडीतील चेन खेचली, पण बाहेर खूपच काळोख होता, त्यामुळे ट्रेन ब्रिजवर थांबली नाही. ट्रेनमधल्या लेडीज डब्यातल्या बायका आणि सुप्रियासुद्धा खूपच घाबरली होती. अचानक त्या बाईने ट्रेनमधून खाली खाडीत उडी टाकल्यामुळे बायका मोठमोठ्याने ओरडू लागल्या. ट्रेन पुढच्या स्टेशनवर थांबली. ट्रेनमधल्या काही बायका आणि सुप्रिया ट्रेनमधून उतरल्या. प्लॅटफॉर्मवर असलेल्या रेल्वे ऑफिसमध्ये घुसल्या. त्यांनी स्टेशन मास्तरला आणि रेल्वे पोलिसांना घडलेली सगळी हकीकत सांगितली.
त्या बाईने खाडीत उडी टाकून जीव दिला आहे, तिला शोधून काढा, तिला वाचवा, अशा त्या बायका ओरडू लागल्या. स्टेशन मास्तरला त्या सगळ्या बायकांनी त्या बाईचे वर्णन करून सांगितले आणि तिने सुप्रियाजवळ दिलेले कार्ड देखील स्टेशन मास्तरला दाखवले. त्यांनी कंट्रोल रूमला फोन लावला. बायकांनी सांगितलेली सगळी हकीकत सांगितली आणि त्या बाईचा शोध घ्यायला सुद्धा सांगितले. त्यांनी त्या बाईने दिलेल्या कार्डवरची माहिती आणि मोबाईल नंबरसुद्धा सांगितला आणि त्या बायकांना घरी जायला सांगितलं. मात्र सुप्रियाने त्या बाईच्या घरी जायचं ठरवलं. ती तिची खास मैत्रीण शोभाला घेऊन दुसऱ्या दिवशी मेघनाने दिलेल्या ॲड्रेसवर पत्ता शोधत शोधत गेली. एका छोट्याशा घरात एक म्हातारी होती आणि डोक्यावर टक्कल पडलेले वयस्क पुरुष राहत होते. त्यांनी दरवाजा उघडला. ते दोघेही ह्या दोघींकडे आश्चर्याने पाहत राहिले. ती म्हातारी बाई विचारू लागली, कोण तुम्ही? कोणाला भेटायचं आहे? मेघना पाटणकर. त्यांनी एक कार्ड दिलं होतं आणि घरी जाऊन निरोप द्यायला सांगितलं होतं. हे ऐकून त्या माणसाच्या आणि म्हाताऱ्या बाईच्या चेहऱ्यावर नवल आणि भीती दिसू लागली. ती तुम्हाला कधी भेटली? ती म्हातारी बाई म्हणाली, काल रात्री ट्रेनमध्ये. सुप्रिया त्या म्हातारीला म्हणाली, काय, काल रात्री? ती म्हातारी म्हणाली, काल तर तिचं 12वं श्राद्ध होतं. तिला मरून 12 वर्ष झाली. 12 वर्षापूर्वी तिने ठाण्याच्या खाडीत रात्री 12:30 वाजता जीव देऊन आत्महत्या केली होती. त्या म्हाताऱ्याने त्या दोघींना सांगितलं. काय, शक्यच नाही, सुप्रिया मोठ्याने म्हणाली. सुप्रिया आणि शोभा एकमेकींकडे घाबरून पाहू लागल्या. त्या म्हाताऱ्याने त्या दोघींना आतल्या रूममध्ये नेलं आणि टेबलावर ठेवलेल्या फोटोकडे हात दाखवून बोलू लागला, बघा नीट, नक्की हीच होती का ती बाई? हीच काल तुम्हाला भेटली होती का? सुप्रिया फोटो बघून चांगलीच घाबरली आणि बोलू लागली, हो, ह्याच होत्या. काल माझ्या बाजूला बसून माझ्याशी गप्पा मारत होत्या. त्यांनी मला हे कार्डसुद्धा दिलंय. ती पर्समधून कार्ड काढून दाखवू लागली. आता तर हे दरवेळचं झालंय. दरवर्षी कोणी ना कोणी हिला शोधत घरी येतात, म्हणून आम्ही हिचा फोटो रेल्वे स्टेशनवर लावायला पण सांगितला होता. असेल की रेल्वे स्टेशनच्या ऑफिसमध्ये. पाहिला का नाही तू? ती म्हातारी म्हणाली. नाही, मी नाही पाहिला, सुप्रिया म्हणाली. मग जाऊन बघ, तिथेच असेल फोटो. हे सगळं खरं की खोटं याची शहानिशा करण्यासाठी सुप्रिया आणि शोभा खरंच ठाणे स्टेशनवर जाऊन उतरतात. तिथे प्लॅटफॉर्मवर असलेल्या रेल्वे ऑफिसमध्ये घुसतात आणि तिथे घडलेली सगळी हकीकत रेल्वे मास्तरला सांगतात आणि ते रेल्वे मास्टर त्या दोघींनाही आतल्या बाजूला घेऊन जातात.
समोर भिंतीवर त्या बाईचा म्हणजे मेघना पाटकरचा फोटो लावला होता आणि रेल्वे मास्टर पुढे बोलू लागले, दरवर्षी आणि अमावस्या पौर्णिमेला ही बाई कोणाला ना कोणाला तरी दिसते. ती लेडीज डब्यात रात्रीच्या वेळी चढते आणि ठाण्याच्या खाडीत उडी मारते. असे आतापर्यंत बऱ्याच बायका येऊन गेल्या होत्या, हिच्याबद्दल सांगत होत्या. म्हणून आम्ही तिचा फोटो रेल्वे ऑफिसमध्ये लावून ठेवलाय. कोणी हिच्याबद्दल सांगायला लागलं की आम्ही त्या बायकांना हा फोटो दाखवतो. हे सगळं ऐकून आता मात्र सुप्रिया आणि शोभा दोघेही चांगल्याच घाबरून गेल्या. आतापर्यंत भूताखेतांवर अजिबात विश्वास न ठेवणारी सुप्रिया डोळे मोठे करून फोटोकडे पुन्हा पुन्हा पाहत होती. त्या फोटोतली मेघना तिने प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली होती. तिनेच काय, इतर बायकांनीही पाहिली होती. आता हे सत्य आहे की आभास, ह्या गोष्टी मानायला अजूनही सुप्रियाचं मन होत नव्हते. तेव्हापासून सुप्रियाने लेट नाईटचा जॉब सोडून दिला. डोंबिवलीत तिने कमी पगाराची पण दिवसा फिक्स ड्युटी असलेला जॉब निवडला. मित्रांनो, हा सत्य घटनेवर आधारित असलेला अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.